भिवंडी तालुक्यातील मौजे खांडपे ते रोहीणे कवाड या पुलाचे उद्घाटन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या पुलाचे उद्घाटन करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांना होणारा त्रास आता दूर होणार आहे आणि नागरिकांचा प्रवास आता सुखकर होणार आहे. त्या अनुषंगाने या पुलाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
खरं म्हणजे अ, शेकडो गावांसाठी या ब्रिजची आवश्यकता होती. आज विश्वभारती कंपनी बंद आहे, परंतु याच रस्त्यातनं विश्वभारती कंपनीमध्ये कामाला मीही जात होतो. त्यावेळेला पावसाळ्यामध्ये अ, जाणं येणं अ, पळून जायला लागत होतं आणि त्याच्या ह्याच्यामुळं धोक्याचंच ते होतं. आणि आता म, जे काय डेव्हलपमेंट इथं जी झालेली आहे वेअर हाऊसिंगचं, त्याच्यामुळं हजारो कामगार जे आहेत, महिला आहेत, त्याच्यामध्ये सर्वांनाच येणे जाण्यासाठीचं जे आहे ते अ, अतिशय सुकर आणि सोयीचं झालं. त्यातमध्ये दुसरं असं का ही आपण जे या ठिकाणी अ, खांडप्या गावातली जी लोक आहेत, अ, या ठिकाणी भाजीपाला करतायत किंवा गुरं चारण्यासाठीची जी जागा आहे, तर ही त्यावेळेला एकोणीसशे ब्याऐंशीच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला आमचे वडील अ, सरपंच आणि ह्या महाराष्ट्राचे अ, एक नामांकित अ, पेहलवान, तर ते ऐंशी ब्याऐंशीच्या ह्याच्यामध्ये ऐंशी एक्याऐंशीच्या वेळेला अ, सगळ्याच अ, अ, गावच्या लोकांचे अ, घराघरामध्ये जाऊन आणि गुरांचा सर्वे केला. म्हणजे म- चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी आणि सरकारच्या लक्षात आणून दिलं का ही जी काय जागा आहे ही या गावच्या शेतकऱ्यांसाठी, गुरांसाठी अ, किती गरजेची आहे आणि आज त्याचा उपभोग जे आहे तो सगळ्या गावच्या लोकांना मिळतो. आणि त्यांनी तो जे पण त्यावेळेला जे केलेलं आहे तो त्यांचं कर्तव्य म्हणून आपल्या गावाच्या प्रती तो केलं पाहिजे. आणि म्हणून आता अ, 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 रोहिणी आहे, अनगाव आहे, कवाड आहे, आजूबाजूचे जेवढी जी गावं आहेत ते गावं जे आहेत ते दोन्ही गावांना एक पलीकडे जाण्यासाठी किंवा तिकडनं इकडे येण्यासाठी सगळ्यांना हा सोयीचा झालेलाही आहे. आणि म्हणून अ, अ, आमदार अ, शांताराम मोरे अ, अ, झाल्यापासनं त्या सातत्याने अनेक वेगवेगळ्या विकास कामं जी आहेत ती जनहिताची जी आहेत ती होत आहेत आणि त्या माध्यमातून जनतेच्या ज्या काही ग- गरजा आहेत त्या दूर होत आहे. आणि म्हणून हे अ, खूप आनंदाचा माझा वाढदिवस आहे अ, हे तर म, आहेच, परंतु अ, सगळ्यात महत्वाचं का आजच्या दिवसापासूनच लोकांना अधिकृतपणे ह्या हा जो रस्ता, जो ब्रिज जे आहे त्याचा वापर करता येईल आणि ते सगळ्यात जास्त आनंद आहे.
अं, दिनेश भाऊ, काय सांगाल, आज या ठिकाणी अनेक वर्षाची जी प्रतीक्षा होती आज संपलेली आहे. भव्य असं पूल या ठिकाणी त्याची निर्मिती झाली आहे, त्याचं उद्घाटन आहे. काय सांगाल, या पुलाचा नेमकं स्थानिक नागरिकांना काय त्याचा फायदा होणार आहे आणि काय यासाठी प्रयत्न करण्यात आले होते?
खरं तर आज बघितलं तर या भागातील सर्वात मोठी समस्या होती. या साईडला कवाड ग्रामपंचायत, इकडे खांडपा ग्रामपंचायत आणि अनेक गावांना जोडणारा जो हा ब्रिज आहे, हा ब्रिज केलेला आहे. खरं तर ज्या वेळेला ब्रिज नव्हता तर लोकांचे खूप हाल होत होते. बघितलं तर आता मला थो-, थोड्याच पूर्वी माहिती मिळाली की काका ज्या वेळेला इकडे कामाला जायचे त्यावेळेला, अ, डोक्यावर सायकल घेऊन जायचे, म्हणजे असे कितीतरी हाल लोकांचे इथे होत होते. परंतु आदरणीय आपले, अ, शिवसेनेचे नेते आदरणीय कब-, प्रकाश पाटील साहेब व आपल्या, अ, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना खरोखर मी मनापासून या भागातील नागरिकांच्या वतीने, माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने तर मनापासून मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की जी लोकांची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा त्यांनी थांबवलेली आहे आणि खरोखर या भागातील लोकांना या जोडणारा रस्ता, हा जोडणारा ब्रिज का जेणेकरून लोकांचे, अ, चांगली व्यवस्था झालेली आहे. आणि या ठिकाणी आज बघितलं तर इकडे गोदामपट्टा आहे आणि या ठिकाणी या भागातील त-, तरुण वर्ग असतील, अनेक लोक वाड्यापासून जी लोक या ठिकाणी, अ, शॉर्टकट मारतात आणि त्यांच्यासाठी एकदम सुख सुविधा इथे झालेली आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
तर काय सांगाल, आज या पुलाचं उद्घाटन होणार आहे, अं, काय आपले मनोगत व्यक्त कराल?
खांडपा आणि रोहिणी हा कामवारी नदीवरचा जो ब्रिज झालेला आहे हा खरंच फार गरजेचं होतं. कारण का आम्ही लहानपणापासून असताना बघतोय इकडे एक विश्वभारती मिल होती, त्या मिलमध्ये जायला जवळजवळ सगळे खांडप्यातले जेवढे कामगार होते मला वाटते कपडे डोक्याला बांधून पळून जायचे, म्हणजे ही परिस्थिती होती. पण आता सगळं बदलत चाललंय आणि ह्या पुलाची फार गरज होती. जसं असं निलेशजींनी सांगितलं की हा जो एक कामगार भाग असेल किंवा आता तिकडे गोडाऊन्स होत आहेत, कुठेतरी स्थानिक लोकांना रोजगार मिळतोय, तो रोजगार इथून जवळ उपलब्ध होईल, दळणवळणाची सुविधा जवळ येतील आणि अशा दृष्टिकोनातून फार गरज होतं. आणि आम्हाला वाटतं या खांडपा आणि रोहिण्याची एक भावनिक एक नातं पहिल्यापासूनच जुळलेलं आहे, त्याच्या या ब्रिजमुळे अजून चांगलं जुळ जुळतील आणि भविष्यात सगळी चांगल्या रहदारी होईल, एकमेकाचं प्रेम वाढेल आणि ज्या ज्या गोष्टी आहेत भविष्यातल्या त्या चांगल्याच होतील. आणि हा जो ब्रिज आहे किंवा हा जो पूल जो तयार झालेला आहे आणि हा फार काळाची गरज होती आणि याच्यामुळं नवीन पिढीला कामधंदा, रोजगार ह्या सगळ्या गोष्टी या ब्रिजमुळे उत्पन्न झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व रोहिणे गावच्या वतीनं जे आमचे पक्षाचे नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब असतील, आमदार मोरे साहेब असतील, तर यांचं आम्हाला खरंच रोहिणे गावच्या वतीनं आम्ही त्यांचं आभार मानतोय, कारण का जी वस्तू आम्हाला पाहिजे होती ती वस्तू आम्हाला दिलेली आहे. आणि अजून मी एक आमदारांकडे आणि आमच्या नेते प्रकाश पाटील साहेबांकडे एक मी मागणी करेल की आम्हाला जो इथे गणपतीचा विसर्जनासाठी घाटची आवश्यकता आहे आणि तो मला वाटतं आजच मी त्यांच्याकडे एक मागणी करणार आहे, कारण का आम्हाला अभिमान आहे, आम्हाला आमच्या पक्ष नेते आहेत म्हणून आम्ही कधी त्यांच्याकडे आग्रह धरू शकतो, आमचे आमदार आहेत आम्ही कधी त्यांच्याकडे आग्रह धरू शकतो. ह्या ब्रिज झाल्यानंतर तो घाट जर झाला तर भविष्यात जे काही पाणी येईल त्या त्या बाजूला जाणार नाही, म्हणून घाटची पण आवश्यकता आहे आणि गणपती विसर्जनाची पण आवश्यकता आहे. असं करून आम्हाला ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा आहे आणि आम्हाला ते पूर्ण करतील, कारण का आम्ही पण कोयना पुनर्वसत आहोत, आमची जमीन ही सगळं तिकडे कोयना धरणा याच्यात गेलेली आहे आणि इथे पण आम्हाला आता सरकारने जी काही जमीन दिलेली आहे त्यात आम्ही आनंदित आहोत आणि त्या जमिनीतूनच आमच्या काही कुटुंबाच्या जमिनीतून हा ब्रिज गेलेला आहे आणि ज्यांची जमीन गेलेली आहे त्यांना पण मी प्रकाश पाटील साहेबांना सांगेन किंवा आमचे खास आमदार मोरे साहेबांना सांगेल किंवा ते पीडब्ल्यूडीचे साहेब आहेत त्यांना सांगेन, ज्यांची कोणाची जमीन गेलेली आहे, बाधित झालेली आहे, ठीक आहे, आमच्यासारखं आमची थोडी जमीन गेली तर आम्ही काहीतरी कर्तृत्व वाहून काहीतरी आमच्या त्यांनी आम्ही कमवतोय म्हणून आम्हाला काय थोडंसं काय त्यातला भुर्दंड सोसा लागणार नाही. परंतु जे आमचे गरीब लोक आहेत, जे आमचे एक उदाहरणं गेलं असेल तर आमचे माजी सैनिक रघुनाथ कृष्णाजीराव कदम जे आता हयात नाहीत, त्यांची थोडीफार तिथे जमीन गेलेली आहे, तर त्यांचा थोडा तो जो गेलेली आहे त्याचा त्यांनी पण त्यांना मोबदला द्यावा ही आज आम्ही माफक अपेक्षा ठेवतोय. आणि परत एकदा आज आमच्या पक्षाचे नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब यांचा वाढदिवस पण आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज हे उद्घाटन होतंय, त्याच्यामुळे आम्हाला फार त्याचा अभिमान आहे. एवढंच बोलून मी थांबतो.